नमस्कार मंडळी, Takshu Chi Marathi Rasoiमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे mix daliche appe. एकदम मी तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगते, ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्ही कुठला पण पार्ट मिस केला तर तुमचे आप्पे चुकू पण शकतात. तर वरून एकदम क्रिस्पी आणि अंदरून एकदम नरम आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचे आज आप्पे बनवणार आहे आपण आणि तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी एक बाउल घेतला आहे आणि डाळी आपल्याला घ्यायचे. डाळीचं प्रमाण आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. मी समप्रमाणामध्येच डाळी घेतली आहे सगळ्या. आणि मी घेतली चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, तीन डाळी मी टाकल्या. आणि ही आहे मिलेट, मिलेट घेतले मी. तुम्ही मिलेटऐवजी तांदूळ पण घेऊ शकता, तांदूळ तुम्ही जास्त पण घेऊ शकता, म्हणजे डाळीचं आपण जो प्रमाण घेतलं आहे डबल पण घेऊ शकता. आणि इथे मी साबुदाणा घेतला आहे. मी सगळं एकाच प्रमाणामध्ये घेत आहे. पोहा घेतला आहे मी इथे, जो आपण नाश्त्यासाठी करतो ना कांदे पोह्यासाठी, तो वाला पोहा. थोडेसे मेथीचे दाणे टाकले मी यामध्ये आणि याच्यामध्ये पाणी टाकूया. आणि पाणी टाकून याला व्यवस्थित तीन चार पाण्याने मी धुवून घेणार आहे. आधी डाळ आहे, पोहा आहे, सगळं व्यवस्थित धुवून घेऊया. पाणी भरपूर गढूळ निघतं, सगळं धुवून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये ओतते मी पाणी. पाणी ओतून आपण याला मुरायला ठेवायचं आहे. तर याच्यावर मी ढाकण ठेवून देते आणि याला मी दोन तीन तासासाठी सोडून देते. दोन तीन तासानंतर आपण बघूया. तुम्ही किंवा रात्री पण टाकू शकता, सकाळी वाटू शकता, दिवसभर फॉर्मेशन करून तुम्ही रात्री किंवा सकाळी नाश्त्यासाठी पण करू शकता. तर बघा छान एकदम मुरली आहे आपली डाळ वगैरे, पोहा वगैरे सगळं. डाळ तुम्हाला डाळ एक चण्याची डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती व्यवस्थित मुरली आहे. असंच आपल्याला पाहिजे. त्यानंतर मी इथे मिक्सीचं बाउल घेतलं आहे. आणि आता तुम्हाला एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण हे वाटतो ना, याच्यामध्ये पाणी एकदम कमी, पाणी आपल्याला खूप कमी टाकायचं आहे, कारण की डाळ आहे याच्यामध्ये, डाळीचे आपण बनवतोय. तर हे बघा अशा प्रकारेचं आपल्याला घट्ट ठेवायचं, जसं इडलीसाठी आपण ठेवतो ना तसं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. जर समजा तुम्हा तुमच्या हाताने चुकून पाणी जास्त झालं आणि पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये ना रवा मिक्स करून टाका. जर तुम्ही पातळ ठेवणार ना तुमचे आप्पे चांगले फुगलेले चांगले बनणार नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. याला मिक्सरमध्ये मी वाटून व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये ठेवलं आहे, भांड्यामध्ये झाकून ठेवले. झाकून मी त्याला रात्रभरसाठी ठेवून दिलं होतं. सकाळी बघा असं मस्त त्याला फॉर्मेट आला आहे. आणि आपण हे बघा असं असं व्यवस्थित फिरून घेऊया, तर सगळंच हे मिक्स होऊन जाणार.
स्पंजसारखं जे वर येतं. तर मी थोड्याशा भांड्यामध्ये पहिले मिश्रण घेऊन घेतलं आहे. त्यामध्ये मी टाकले टॅमॅटो, गाजर. तुम्ही तुमच्याप्रमाणे आवडीच्या भाज्या पण टाकू शकता किंवा भाज्या नाही टाकल्या ना तरी पण चालेल. कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे मी आणि इथे घेतले वाटाणे, आपले हिरव्या शेंगा असतात ते वाटाणे घेतले. एकदम थोडं थोडं दोन दोन चमचेच मी घेतले, जास्त नाही घेतलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला आता पण मी एक गोष्ट सांगते की जर तुमचं पातळ झालं आहे, चुकून होऊन जातं कधी कधी पातळ, वाटताना पाणी वगैरे जास्त पडतं, तुम्ही त्याच्यामध्ये रवा मिक्स करून ठेवू शकता, तर एकदम व्यवस्थित होतं ते. आता आपण अप्पेचं पात्र घेतलं आहे आणि तेल टाकलं एकदम थोडं थोडं आणि त्यामध्ये मी ना मोहरी टाकली आहे. आता आपण हे टाकून घेतले, बघा तुम्हाला किती चापट वाटते ना आता सध्या, पण हे बघा आपण याला ढाकण ठेवूया याच्यावर. ढाकण ठेवल्यानंतर आपण याला ना एकदम गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि याला मी पाच मिनटं एकदम आरामात ठेवायचं. तर दोन तीन मिनटानंतर मी एकदा चेक केलं तर मला थोडं वरून असं शिजल्यासारखं नाही दिसलं, म्हणजे पूर्ण असं जे वाफेवर येतं ना वरून, जसं आपण डोसा वगैरे बनवतो तर पूर्ण शोषून घेतं तेल, त्या प्रकाराचं आपल्याला ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अप्पे मी असे थोडेसे परतून बघा कलर किती छान आला आहे, सोनेरी गोल्डन एकदम. मी एकदम क्रिस्पी म्हणजे मला अप्पे आवडतो म्हणून, जर तुम्हाला एकदम कमी क्रिस्पी आवडतात, एकदम नरम पाहिजे तुम्हाला वरतून पण, तर तुम्ही कमी पाच मिनटाच्या तीन ऐवजी तीन मिनटामध्ये पण तुम्ही शेकू शकता. मी पाच मिनटं तर घेतलेच आहे, कारण की माझ्या घरात पण सगळ्यांना एकदम असे क्रिस्पीच आवडतात म्हणून. हे बघा आपले अप्पे किती छान झाले, एकदम क्रिस्पी झाले वरतून. आणि याला प्लेटमध्ये मी ठेवलं आहे. तुम्ही नारळाच्या चटणीसोबत पण खाऊ शकता. मा माझ्याकडे ना इथे टॅमॅटो सॉस मी घेतला होता आणि हिरव्या मिरचीची चटणी माझ्याकडे वाटलेली होती, तेच मी घेतली. माझ्याकडे ओलं खोबरं सध्या अवेलेबल नव्हतं म्हणून मी ओल्या खोबऱ्याची चटणी नाही वाटली, म्हणून मी हीच चटणीसोबत खायला घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम आपले छान अप्पे बनले आहे. मी तुम्हाला एक अप्पा तोडून पण दाखवणार किती आतून नरम झाला आहे तर बघा. आणि रेसिपी तुम्हाला कशी लागली, काही म्हणजे याच्यामध्ये काही नाही कळलं तुम्ही कमेंट करून विचारू शकता मला. आणि जर व्हिडिओ थोडा पण तुम्हाला वाटतो की यूजफुल आहे तर तुम्ही शेअर करायला विसरू नका. आपल्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.